रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मेथीची भाजी. मेथीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने सुकी भाजी आहे. त्याच्यामध्ये मुगाची डाळ घातलेली. मुगाच्या डाळीने खूप छान अशी मस्तपैकी भाजी लागते. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यासोबत आहे आपल्याला डाळ भात, भेळ, काय तुमच्याकडे काय भत्ता वगैरे काय म्हणत असेल, भेळ म्हणते, चिवडा म्हणते, चपाती. तर खूप छान असं मस्तपैकी आज आपल्याला जेवण होणार आहे मेथीच्या भाजीसोबत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मेथीची भाजी बनवतोय. तर मेथीची भाजी इथं मी छान अशी खुडून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी सर्वांनाच आवडते, काही लोकांना तर आवडत नाही, पण जरा आपल्या पद्धतीने नाही, जरा वेगळ्या पद्धतीने आज आपण भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी शेवटपर्यंत बघा. जरा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे सुकीच भाजी बनवायची आहे, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे, फक्त एक आपण त्याच्यामध्ये वेगळं घालणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भाजी आता इथं स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण भाजी छान अशी धुवून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घ्यायचं आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे, मिरची काढून घेतलेली, मिरचीमध्ये घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, जिरे आणि मीठ. तर आता आपण भाजी फोडणीला घालून देऊया. 2 चमचे तेल घालून घेतले. तेल छान असं गरम झालं, जिरे घालून घेऊया, लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण जिरे छान तडतडले, भाजी घालून घ्यायची आहे. इथे भाजी छान अशी परतत टाकून दिलेली आहे मी. तर इथे आपण मुगाची डाळ एक छोटी वाटी अशी घेतलेली आहे, गरम पाण्यामध्ये भिजून घ्यायची आहे. विषय म्हणजे असा आहे की मुगाची डाळ घालून आपण आज मेथीची भाजी बनवतोय. तर मुगाची डाळीने सुद्धा एवढी छान अशी मस्तपैकी भाजी लागते, खूप छान लागते खायला. म्हणून आज आपण मुगाच्या डाळीची मेथीची भाजी सुकी बनवतोय. आणि आता आपण ही मिरची बारीक करून घ्यायची आहे, वरतून घालून घ्यायची. भाजी परतते तोपर्यंत आपण मिरची बारीक करून घेऊ. भाजी छान अशी खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे खाली लसूण जिरे असते ते जळायला नको. आता मुगाची डाळ खाली गेली आहे म्हणजे ती पण छान अशी शिजून जाईल. मिरची आबडधोबड बारीक केली, घालून घ्यायची लगेच. थोडंसं भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं, उगीच थोडंसं घालायचं, जास्त नाही, फक्त उगीच थोडंसं पाणी घालायचं. याच्यात डाळ आहे ना, त्याच्यामुळे ती डाळ शिजली पाहिजे, म्हणून आपण इथं उगीच थोडंसं असं पाणी घालून घेतलं. भाजीला काही पाणी असतं त्याच्यात ही भाजी शिजून जाणार, डाळ पण शिजून जाणार छान अशी. मस्तपैकी एकत्र करून घेऊया.
आता आपण भाजीत पाणी घातलेलं ते पाणी आटूपर्यंत आपल्याला भाजी शिजून घ्यायची. कमी गॅसवर छान असे पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही भाजीवर, असंच शिजून घेऊया. तर आपल्याला भाजी झालेली आहे बघा किती छान अशी मस्तपैकी त्याच्यातलं पाणी वगैरे सगळं नीट व्यवस्थित आटलेलं आहे. आणि ह्या मुगाच्या डाळीमुळे भाजी बघा किती छान अशी दिसते पण आणि खायला पण तेवढी सुंदर आणि खूप छान झालेली आहे. लहान मुलं तर खूप आवडीनं खातील, त्यांच्यासाठी जर तुम्ही डब्याला जर ही भाजी दिली तर ते खूप आवडीनं खातील. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण फक्त शेंगदाणे, मीठ, मिरची घालतो, तर तुम्ही एखाद्या वेळेस डाळसुद्धा घालून बघा. काही ठिकाणी घालत पण असतील आणि काही ठिकाणी घालत पण नसतील, पण जे घालत नसतील त्यांच्यासाठी तुम्ही नक्की घालून बघा. आता आपल्याला भाजी झालेली, गॅस बंद करूया. भाजी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला बघायला भेटतील, नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.